मंडळी नमस्कार. आता Mumbai मनपाची निवडणूक जवळ आली आहे. तशा सगळ्याच मनपाच्या निवडणुका जवळ आल्यात आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे पडघमही वाजू लागलेत. निवडणूक जवळ आली की उद्धव ठाकरे किंवा अन्य माणसं लगेच एक गोंधळ घालायला सुरुवात करतात आणि तो गोंधळ असतो, पक्ष चोरलं, चिन्ह चोरलं, बाप चोरला, आमचं सगळंच चोरलं, आता आमच्याकडं काहीच शिल्लक नाही ठेवलं, काय माझ्याकडं द्यायला. एक सांगू, उद्धव ठाकरे फार सोयीचं वागतात. आता माझ्याकडे द्यायला काहीच नाही असं वाक्य पुन्हा पुन्हा बोलून आता आपण काय देऊ शकणार आहे, तुम्हीच मला द्या हे रुजवत असतात. म्हणजे कसं, खायला काहीतरी द्या ना बाबा, जेवलो नाही आहे असं म्हणणारा माणूस कसं करतो, आपली व्याकुळता दाखवत असतो आणि त्यातून काहीतरी मिळवतो. खराच उपाशी असेल, लेकरूही तसंच पडलेलं आहे असं गृहीत धरून तो काहीतरी मिळवतो. उद्धव ठाकरे सुद्धा असंच, हे चोरलं, माझं सगळंच लुटल्या गेलं, बर्बाद हो गए, लुट गए, हाय हाय लुट गया असं म्हणून ते आता देण्यासारखं काही नाही आहे, मला मागायला येऊ नका, उलट आपण सक्षम मला करा, मग मी तुम्हाला काही देऊ शकेल असं बोलत असतात. म्हणजे उद्धव ठाकरेंचा साधं गणित काय, आता काही द्यायची वेळ येऊ नये, लोकांनी सपोर्ट द्यावा आणि त्याच्या बळावर पुन्हा सत्तेत यावं, एवढंच साधं गणित आहे. हे चोरीला गेल्याचं त्याच प्रकारात चालू असतं. म्हणजे जसं आपल्याकडे असतं ना की शेतकरी आक्रोश करतो, माझं जमीन खरवडून गेली, शेतकरी रडतो, म्हणतो की नाही बाबा माझी वाईट अवस्था आली आहे, खरं असतं ते, खरवडून गेलेली असते. किंवा आपल्या घरी चोरी होते तेव्हा आपण म्हणतो की सगळंच गेलं, काही शिल्लक राहिलं नाही. चोरी कधी होते हो? चोरी कधी होते? चोरी झाली आणि गेलं सगळं असं आपण कधी म्हणतो? जेव्हा आपल्या घरात संपत्ती असेल तेव्हा. म्हणजे घरात नोटाच्या गड्ड्या ठेवल्या, चोरीला गेल्या, पण गड्ड्या असतात. आपण सोनं ठेवलंय, चोरीला गेलं, सोनं असतं घेतलेलं. चोरीला माणूस जात नाही, चोरीला जाते ती संपत्ती, चोरीला जातं ते ऐश्वर्य, धन, धान्य हे चोरीला जात असतं. सोनं, चांदी, पैसा, अडका, धान्य हे चोरीला जातं, व्यक्ती चोरीला जात नसतो. मग उद्धव ठाकरे किंवा सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळेंचे असंच झालं, पक्ष चोरला, चिन्ह चोरला. आणि अजित पवार गटाची काही माणसं ना, शरद पवार आमचे दैवत आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनात आम्ही चालतो, पवार साहेबांच्या मार्गदर्शन आहे, त्यांचेच आशीर्वाद आहे असं म्हणत असतात. मग सुप्रिया सुळे काय, रोहित पवार काय, हे सुद्धा एकच विषय बोलत असतात, ते म्हणजे बाप चोरला, चिन्ह चोरलं, पक्ष चोरलं, हे असं बोलत राहतात. आता मुळात माझा प्रश्न हा आहे की हे जे चिन्ह, पक्ष आणि बाप या तीन गोष्टी आहेत ना, या तीन गोष्टी संपत्ती नसतात, जायदाद नसतात, प्रॉपर्टी नसते, तो असतो एक वारसा. आपण पित्याची संपत्ती केली, पक्षाची संपत्ती केली, चिन्हाची संपत्ती केली आणि उघड्यावर ठेवली की चोर नेणारच की. म्हणजे कुलूप छोटं लावलं, नीट दार उघडंच ठेवलं, काही गडबड केली की चोरी होणार ना, होणार नाही कशी चोरी होणार ना. तुम्ही आपल्या पित्याला संपत्ती केलं, जायदाद केलं आणि ते अशी उघड्यावर लुटण्यासाठी ठेवली. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये शमीचं आणि आपट्याचं झाड असेल ना तर लोक सोनं लुटायला येतात. त्यानं त्याला सोनं म्हटलेलं असतं आणि ते लुटायला ठेवलेलं असतं. तसं तुम्ही तुमच्या पित्याची संपत्ती केली, ऐश्वर केलं, मग ऐश्वर लुटायला येणारच की. आणि अजून एक, पक्षाला बापाला संपत्ती समजायचं नसतं, त्याचं ऐश्वर करायचं नसतं, तर त्याला दाखवायचं असतं की ते आमचा ठेवा आहे, तो आमचा वारसा आहे. आणि अजून एक गंमत अशी आहे की वारसा जो प्रकार असतो ना, त्याच्यात वाटणी होत असते. एखाद्या माणसाची दहा एकर जमीन आहे आणि दोन पोरं आहेत. जमीन कसून वाटणी होणार नसेल नीट, त्यात वाद होणार नसतील, तर धान्याची वाटणी करण्यापेक्षा जमिनीची वाटणी केली जाते. याला पाच एकर, त्याला पाच एकर. मग दोघांनी त्या पाच पाच एकरात आपापली स्वतंत्र मेहनत करून धान्य उगवायचं असतं आणि त्यावर जगायचं असतं. आपल्याकडं ना ही वाटणी लक्षातच येत नाही. म्हणजे घरात दहा तोळ्याचे दागिने असतील तर पाच या पोराला, पाच या पोराला. लाखभर रुपयाची कॅश बापाच्या खात्यावर असेल तर ती पन्नास याला, पन्नास याला, अशी विभागणी करायची असते. वाटणी होत असते. वारशाची वाटणी होणारच. पक्ष, पक्षाचा प्रमुख, चिन्ह हे असंच वारशाने असतं आणि ते जन्मानी आलेल्या पोराला वाटप होत नसतं, तर विचारांचा वारसा ज्यांनी घेतलाय त्याच्याकडे वाटप होत असतं. त्यामुळं उद्धव ठाकरेंचे बाळासाहेब हे संपत्ती असतील आणि ती वारशाने पुढच्या पिढीला मिळायची असेल तर एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे यांच्याकडे वाटणी होणारच की.
सुप्रिया सुळेंचे पिताश्री शरद पवार हे जर संपत्ती असतील आणि त्याची वारसात विभागणी होणार असेल तर अजित पवार, सुप्रिया सुळे यांच्यामध्ये वाटणी होणारच की. त्यामुळं पित्याची प्रॉपर्टी केली की चोरी होणार, वाटणी होणार हे ठरलेलं आहे. त्यामुळं उगाच प्रॉपर्टी चोरीला गेल्याची आवई उठवणारी माणसं ही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत असतात, कारण वाटणीत कमी आलंय तर अजून काहीतरी आपल्या हिश्श्याला यावं ह्यासाठीचा हा कांगावा असतो, बाकी काही नाही. नमस्कार.